मठ मुगाचे 1 किलोचे सांडगे आज आपण बनवलेले आहेत. तसेच हे सांडगे खराब होऊ नये याच्यासाठी भरपूर अशा टिप्स आपण बघणार आहोत. तर चला झटपट आपण इथे रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्याच्यासाठी 1 किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. सगळ्या डाळी मी साफ करून घेतलेल्या आहेत. 1 किलो मटकीच्या डाळीसाठी पाव किलो मुगाची डाळ घेतलेली आहे आणि फक्त 50 ग्राम चना डाळ घेतलेली आहे. आता या सगळ्या डाळी स्वच्छ धुवून 4 ते 5 तास आपल्याला भिजवायच्या आहेत. तर चना डाळ एका पाण्याने धुतली, हे दुसरं पाणी, मूग डाळ मी 3 पाण्याने धुवून घेतली, हे चौथं पाणी. आणि बघा मटकीच्या डाळीमध्ये खूप घाण असते, मी 4-5 पाण्याने धुतली आणि ते 6वं पाणी होतं. आता 5 तास मी डाळी भिजवून घेतलेल्या आहेत आणि डाळींना लगेच फेस यायला सुरुवात झालेली आहे. आता या डाळींमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायची आहे. कढईमध्ये डाळ बसत नव्हती म्हणून मी मोठ्या भांड्यामध्ये मटकीची डाळ काढून घेतली, कारण फुगल्यानंतर ती डबल होते. तर बघा 5 तासापेक्षा जास्त डाळ आपल्याला भिजवायची नाही, नाहीतर डाळीचा आंबट वास येतो, तसंच डाळीला फेससुद्धा येत असतो आणि ते सांडगेसुद्धा खराब होण्याची शक्यता असते. आता बघा मी डाळींमधलं सगळं पाणी काढून घेतलं, मात्र आता डाळी धुवून घेतल्या नाहीत आहे, तेच पाणी फक्त इथे काढून घेतलेलं आहे. डाळीमधलं जेवढं शक्य आहे तेवढं पाणी काढून घ्यायचं आणि नंतर या डाळी आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. दळताना खूप पाणी टाकायचं नाही, पल्स मोडवरती आपल्याला दळायचं आहे. फक्त 1 सेकंद आपल्याला मिक्सर चालू करायचं आणि लगेच बंद करायचं, पुन्हा 1-2 सेकंद चालू करायचं आणि बंद करायचं. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं म्हणजे पटपट आपल्या इथे दळून होईल. तर बघा दळताना मध्ये मध्ये चमच्याने या पद्धतीने डाळ मिक्स करायची म्हणजे सगळी डाळ आपली दळली जाणार आहे. खूप फाईन पेस्ट बनवायची नाही, थोडीशी जाडसरच डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघत असाल थोडंसं जाडसर टेक्स्चर इथे आहे आणि तशीच मी डाळ इथे दळून घेतलेली आहे. एकदम रव्याप्रमाणे बारीक डाळ आपल्याला बनवायची नाही, थोडंसं जाडसर टेक्स्चर ठेवायचं म्हणजे वडे खूप छान होतात. आता ही सगळी डाळ मी याच पद्धतीने दळून घेतलेली आहे आणि दळल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये सगळी डाळ काढून घ्यायची. तर बघा इथे डाळींमधलं सगळं पाणी मी गाळून घेतलेलं आहे. पाणी न टाकताच आपल्याला इथे डाळी दळायच्या आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. त्याच्यासाठी डाळींमधलं पाणी गळालं की लगेच डाळी दळून घ्यायच्या, खूप वेळ सुद्धा डाळी पाणी गळण्यासाठी ठेवायचं नाही. आता शेवटची अर्धी वाटी डाळ शिल्लक होती ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि इथे मी 2 चमचे जिरं आणि अर्धी वाटी लसूण सोलून घेतलेला आहे. तर लसूणमध्ये काही खराब झालेला लसूण असतो किंवा लसूणला खड्डे पडलेले असतात, तो लसूण घ्यायचा नाही. आता लसूण जर दळला गेला नाही तर इथे तुम्ही एखादा 2 चमचा पाण्याचा वापर करू शकता, मात्र जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. लसूण आणि जिरं दळल्या दळल्या पूर्ण घरभर या वड्यांचा वास पसरायला सुरुवात होते. आवर्जून लसूण आणि जिरं याच्यामध्ये घालायचं, याच्याने टेस्ट खूप छान येते.
आता याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. मिक्सरच्या भांड्याच्या झाकणला लागलेलं लसूण, जिरं, डाळ सगळी मी इथे काढून घेतलेली आहे. आता इथे मी 3 चमचे काश्मीरी लाल मिरची आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तुम्ही हळद वापरत नसाल तर स्किप केली तरी चालेल. आता एवढ्या मिश्रणासाठी मी 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. मीठ थोडंसं कमी झालं तरी चालेल, मात्र मीठ जास्त होता कामा नये, कारण भाजीमध्ये नंतर आपण पुन्हा मीठ घालतच असतो. आता 2 चमचे मीठ घातलं आणि आता कोथिंबीर मी एका पाण्याने सुरुवातीला धुवून घेतलेली आहे. हे दुसरं पाणी आहे. कोथिंबीरसुद्धा या पद्धतीने पाण्यामध्ये टाकून पूर्ण पाणी त्याचं पिळून घ्यायचं आणि या पद्धतीने कोथिंबीर टाकून घ्यायची. आता तुम्हाला चमचाने जमत असेल तर चमचाने मिक्स करा, नाहीतर हाताने मिक्स करा. हाताने मिक्स केल्यानंतर बराच वेळेस हातांची आग होते, कारण याच्यामध्ये मिरची आहे. तर अशा वेळेस हाताला तेल लावायचं, चमचाभर तेल हाताला लावून घ्यायचं आणि नंतर मिक्स करायचं, म्हणजे हातांची आग होत नाही. तर मला इथे सवय आहे, मी हातानेच मिक्स करून घेतलेलं आहे. आता बघा या पद्धतीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. किती पातळ आहे तुम्हाला इथे बघून समजत असेल. याच्यापेक्षा जर पातळ झालं तर वडे व्यवस्थित होत नाहीत. आता लगेच आपण याचे वडे काढून घेणार आहोत. तर तुमच्याजवळ वड्यांची चाळण असेल तर ती घ्यायची. मी इथे किसणी घेतलेली आहे आणि किसणीच्या उलट्या साईडने आपल्याला वडे काढून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी वड्यांचं थोडंसं मिश्रण घेतलं. आता हे वडे मी फॅनखाली म्हणजे घरामध्ये दुपारी बनवत आहे. तर बघा या पद्धतीने उलट्या साईडने आपल्याला मिश्रण ओढायचं आहे, म्हणजे जिकडे किसणी अटकवायचं हुक असतं त्या साईडला आपल्याला मिश्रण ओढायचं. तर इथे माझ्या हातामुळे दिसत नाही आणि या पद्धतीने खूप झटपट वडे बनवून होतात. तर आता बऱ्याच जणांचे इथे ऊन येत नाही, तर त्यांनी घरामध्ये या पद्धतीने वडे बनवून घ्यायचे आणि दिवसभर आणि रात्रभर यांना फॅनखाली सुकवून घ्यायचं आणि नंतर जेवढं ऊन येतं तेवढं ऊन यांना दाखवून घ्यायचं. तर बघा फक्त 10 मिनिटांमध्ये सगळे वडे काढून झाले. थोडीशी जाडसर डाळ निघालेली आहे, त्याचे मी छोटे छोटे साईडला वडे काढून घेतलेले आहेत. तर बघा 1 किलो डाळीपासून आपले एवढे वडे तयार झालेले आहेत. आणि या पद्धतीचे वडे ऊन दाखवलं नाही तर एकदम झटपट सुकतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. तर बघा दिवसभर आणि रात्रभर या वड्यांना मी घरामध्येच फॅनखाली सुकवून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे वडे चांगले सुकलेले आहेत. आता फक्त मी यांना गोळा करून घेणार आहे आणि जेवढं ऊन येतं तेवढं ऊन यांना दाखवून घेणार आहे. तर बघा फक्त हाताने या पद्धतीने हे वडे आरामात निघतात. तुमच्याजवळ प्लास्टिक असेल तर त्याचा वापर करा, फक्त कपड्यावरती हे वडे टाकायचे नाहीत. 1 किलो डाळींपासून बघा एवढे वडे आपले झालेले आहेत. तर इथे आपण 1 किलो मटकीची डाळ, पाव किलो मुगाची डाळ आणि 50 ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे. तुम्ही जर ऑर्डरचे वडे घेत असाल तर सगळ्या डाळींचा हिशोब तुम्हाला लावायचा आहे. आता या वड्यांना चांगलं ऊन दाखवून घ्यायचं आहे, म्हणजे वडे खराब होत नाहीत. तर मी 2 ताटांमध्ये वडे ठेवून घेतले आणि जवळपास 4 दिवस यांना ऊन दाखवून घेतलेलं आहे आणि सुकल्यानंतर बघा वड्यांना किती छान टेक्स्चर आलेलं आहे. आता वडे तर आपण बनवतो, मात्र बऱ्याच ठिकाणी वडे खराब होतात. जास्त तर जिथे जास्त पाऊस पडतो अशा ठिकाणी वडे हमखास खराब होत असतात, त्यांच्यामध्ये किडे होतात किंवा अळ्या होतात. तर बघा या पद्धतीचे आपले मूग मठाचे वडे तयार झालेले आहेत.
आपण बरणीमध्ये डाळ भरतो आणि बराच दिवस जर आपण ती डाळ साफ केली नाही, गाळली नाही तर बरणीमध्ये सुद्धा डाळींना जाळे लागतात आणि त्याच डाळींचे आपण वडे बनवलेले आहेत, त्याच्यामुळे वडेसुद्धा खराब होण्याची शक्यता असते. आता हे वडे कसे स्टोअर करायचे तर वड्यांना 5-6 दिवस जेवढं ऊन येतं तेवढं ऊन किंवा फॅनखाली चांगले कडकडीत सुकवायचे आणि भरताना एकदम थंड करून घ्यायचे आहेत. गरम वडे आपल्याला भरायचे नाहीत, थंड करूनच वडे आपल्याला भरून ठेवायचे आहेत. तर चला इथे वडे आपले बनवून झालेले आहेत आणि आपण ज्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये वडे भरणार आहोत ती सुद्धा धुवून सुकवलेली हवी, त्याच्यामध्येच आपल्याला वडे भरायचे आहेत. तर बघा वडे टिकवण्यासाठी किंवा वड्यांना किडे होऊ नये त्याच्यासाठी या पद्धतीची एक पिशवी घ्यायची. बऱ्याच वेळेस अशा पिशव्यांमध्ये साखर किंवा धान्य येतं, ते अटकलेलं असतं, त्याच्यासाठी या पिशव्यांना धुवून घ्यायचं आणि आतल्या साईडचे हे सगळे कोपरेसुद्धा स्वच्छ धुवून पुसून या पिशव्यांनासुद्धा ऊन दाखवून घ्यायचं आहे. नंतरच या पिशवीमध्ये वडे भरायचे आहेत. आता या पिशवीला मी धुवून उलटी करून टांगून ठेवली होती आणि कपड्याने सुद्धा तिला 2-3 वेळेस चांगलं पुसून घेतलेलं आहे. एकदम ही पिशवी सुकवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये वडे भरायचे. वडे इथे मी चांगले सुकवून थंड करून घेतलेले आहेत. आता हे वडे मी या पिशवीमध्ये भरणार आहे आणि ही पिशवी ज्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये आपल्याला वडे वर्षभर ठेवायचे आहेत त्याच्यामध्ये मी ठेवणार आहे. हिला गाठ मारायची नाही, वरतून फक्त फोल्ड करून ठेवायचे आहे. तुम्ही जर स्टीलच्या डब्यामध्ये वडे स्टोअर करत असाल तर बघा स्टीलच्या डब्यामध्ये पटकन वडे खराब होतात. तर तुमच्याजवळ अशी बरणी असेल तर अशा बरणीमध्ये ही पिशवी ठेवायची आणि हिला झाकण लावायचं. फक्त आपले महिन्याभराचे वडे साईडला काढून घ्यायचे आहेत आणि या वड्यांना अजिबात ओला हात किंवा ओला चमचा लावायचा नाही. आता मी या बरणीमध्ये वडे भरून ठेवले आणि महिन्याभरासाठी यातून छोट्या बरणीमध्ये मी वडे साईडला काढणार आहे. जसं आपण 5 किलो साखर एखाद्या मोठ्या डब्यामध्ये भरतो आणि रोजची वापराची साखर वेगळी ठेवलेली असते, त्या पद्धतीने सारखं सारखं जास्त केलेल्या वड्यांना हात लावायचा नाही. बऱ्याच वेळेस माझे 3-4 किलोचे वडे केलेले असतात आणि मी याच पद्धतीने वडे वर्षभर स्टोअर करत असते. तर या छोट्या बरणीमध्ये आपल्याला महिन्याभरासाठी किंवा 15 दिवसासाठीचे वडे काढून घ्यायचे. बाकीच्या स्टोअर केलेल्या वड्यांना सारखा हात लावायचा नाही. बराच वेळेस आपण बघतो जिथे जास्त पाऊस पडतो अशा ठिकाणी वडे खूप खराब होत असतात. त्यांनी या पद्धतीचे वडे किंवा या पद्धतीने वडे स्टोअर करून बघा, वड्यांना किडे होणार नाहीत. फक्त ही बरणी ठेवताना आपल्याला जिथे किचनमधली वाफ जाते किंवा स्वयंपाक केलेली भाज्यांची चपात्यांची वाफ जाते तिथे ठेवायची नाही. जिथे वाफ जात नाही अशा ठिकाणी म्हणजे किचन वट्ट्याच्या ऑपोजिट साईडला ही बरणी ठेवायची आहे. म्हणजे बरणीला वाफ लागणार नाही आणि त्याच्यामुळे वडे गरम होणार नाहीत आणि वडे खराबसुद्धा होणार नाहीत. बराच वेळेस आपण डायरेक्ट असं स्टीलच्या डब्यामध्ये वडे टाकतो आणि बघा त्यांना लगेच जाळे लागत असतात. तर स्टीलचा डब्बा वापरणार असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा या पद्धतीची पिशवी ठेवायची आणि नंतरच वडे स्टोअर करायचे आहेत. आता सांडगे किंवा वडे खराब होणे याच्यासाठी मी भरपूर अशा टिप्स सांगितल्या. नक्की या टिप्स फॉलो करून सांडगे किंवा वडे करून बघा, या पद्धतीचे सांडगे खूप छान लागतात आणि टिकतात सुद्धा भरपूर दिवस. आता या सांडग्यांची भाजी मी पुढच्या व्हिडिओमध्ये पोस्ट करेल. तर बघा, आपले 1 किलो डाळीपासून एकदम टेस्टी आणि एकदम छान आणि एकदम झटपट असे सांडगे तयार झालेले आहेत. पूर्ण घरभर या सांडग्यांचा वास पसरत आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.